5:30 वाजलेत. दोन का आम्ही भटकतोय, मी आणि उद्धव 2-3 किलोमीटर चालतोय मगासपासून. आता खडी चढण आली आहे. आता आपण आतमध्ये जायला प्रयत्न करूया. चालत चालत इतकं आलो की आता पाय दुखायला लागलेले आहेत. संध्याकाळ झालेली आहे. गुजरातमध्ये मराठ्यांनी बांधलेला स्वराज्यातील एक किल्ला. जय शिवराय मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. गुजरातमध्ये दमणपासून साधारणतः जवळपास 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावर एक बाँड्रीजवळ, म्हणजे दमणच्या आणि महाराष्ट्राच्या बाँड्रीजवळ एक किल्ला आहे, ज्याचं नाव आहे इंद्रगड म्हणून. तर तो इंद्रगड बघायला आलो आहे आणि संध्याकाळचे वाजले आहेत तर साधारणतः साडेचार, साडेचार नाही, अच्छा, गुजरात आणि दमणची बाँड्री, गुजरात आणि दमणच्या बाँड्रीवरती किल्ला आहे. केंद्रशासित प्रदेश आहे दोन, दमण, दीव दमण आणि गुजरात यांच्या बाँड्रीवरती असणारा किल्ला म्हणजे इंद्रगड. या किल्ल्यावरती आलो आहे. संध्याकाळचे वाजले किती दादा?
आता वाजले 5:30.
5:30 वाजले. 5:30 वाजले. दोन का आम्ही भटकतोय, मी आणि उद्धव. साधारणतः 2-3 किलोमीटर चालतोय मगासपासून. आता खडी चढण आली आहे. चढण दाखवतो तुम्हाला मी. ही चढण आहे, पूर्ण वरती वरती चढत जायचं आहे. खालून आलोय, एक दुकान लागलं आहे, त्या दुकानातून थोडा सुका खाऊ घेतलाय, कारण की इथे काही हॉटेल वगैरे काही नाही आहे. आता असा प्लॅन आहे की इथे तरी स्टे करायचा आहे वरती किंवा खाली तरी, कारण की गुजरात जो दौरा आहे याच्यामध्ये अजून काही किल्ले राहिलेले आहेत, ते दुसऱ्या दिवशी करणार आहोत. परंतु ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तो म्हणजे किल्ले इंद्रगड. तर मंडळी बघू शकतात, वरती आलेलो आहे. इथे पूर्ण माळरान आहे. इथे एक मंदिर आहे देवीचं आणि त्याच्या बाजूने हा भव्य असा दिसतोय तो म्हणजे इंद्रगड किल्ला आणि ह्याची जाण्याची ही वाट. आता आपण आतमध्ये जायला प्रयत्न करूया. उद्धव इथून पहिलंच पुढे गेलाय आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत ते म्हणजे 5:56. सूर्य मावळतीला आलाय आणि साधारणतः 6 वाजता आम्ही किल्ला बघत आहे. हा दरवाजा असणार तेव्हाचा, ज्याचा आता काहीच शिल्लक नाही आहे, फक्त कमानी ढासळली आहे. बघू शकता इथे किल्ल्याचं हे प्रवेशद्वार, किल्ले इंद्रगड. मराठ्यांच्या बांधणीतील हा किल्ला आहे. ही बांधणी मराठा स्थापत्य शैलीतील आहे. किल्ल्याची माहिती पूर्णतः मध्ये मध्ये मी या टेक्स्टच्या स्वरूपात तुम्हाला इथे देत राहीन, कारण की या किल्ल्याची माहिती वाचून कुठलाही किल्ला दाखवताना, व्लॉग बनवताना मी किल्ल्याची माहिती घेतो. आजूबाजूचा भूगोल जो काही असतो, जो काही परिसर आहे त्याची माहिती घेतल्याशिवाय तिथे जात नाही. परंतु हा आजचा किल्ला अनएक्सपेक्टेड होता, आम्हाला दमणपासून जवळ वाटलं, त्यामुळे आम्ही चालत चालत आलो. चालत चालत इतकं आलो की आता पाय दुखायला लागलेले आहेत आणि इथेच आता आम्हाला आमचा आजची वस्ती बस्ता इथेच करायला लागणार आहे. हे बघू शकता इथे भगवा ध्वज आपला इथे वरती फडकतोय. इथे पण काही वस्तू आहेत, या सगळं संवर्धन करायला पाहिजे, कारण की हे सगळं आतमध्ये रान वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आता आतमध्ये मी जात नाही. हे काही वाडे, वाड्यांचे अवशेष किंवा सदर असू शकते. तिथे सुद्धा एक दरवाजा आहे आणि इथे बघू शकता पूर्ण हिरवं इथे पाण्याचे टाके तिथे, इथे एक आहे, इथे एक आहे, हे दोन पाण्याचे टाके आहेत. किल्ल्यावरती पाण्याचा साठा तेव्हा मुबलक प्रमाणात होता आणि किल्ला इतक्या मोठ्या प्रमाणात बांधलेला आहे, त्यामुळे किल्ल्यावरती नक्कीच राबता, किल्ल्यावरती वस्तीही असणार. आता हे सगळं इथे उन्हाने जळलं आहे किंवा जाळलेलं आहे, त्यामुळे इथे सगळं जळलेलं दिसत आहे आपल्याला. वरती ही सगळी तटबंदी आहे किल्ल्याची. संध्याकाळ झालेली आहे. हे दगडे बघू शकतात बाहेर राहिली, हे सगळे वास्यांची दगडी आहेत. वरती दुमजली बांधकाम असणारी दगडी. तिथे एक बुरुज आहे, हा बघूया, हा एक बुरुज आहे. किल्ले इंद्रगडावरती आहोत आपण, गुजरातमध्ये मराठ्यांनी बांधलेला स्वराज्यातील एक किल्ला बघू शकता. हे तेव्हाचे अवशेष, तटबंदी. आता आपण तिथून बुरुजती जाऊया, वरती जायला बुरुजावरती हा रस्ता आहे, तिकडे जाऊया आपण. हे बघू शकता केवढं तटबंदीला पूर्ण त्या झाडांनी विळखा घातलेला आहे, परंतु ते झाड तोडलं तर तटबंदी पण पडेल, इतकी दाट शक्यता आहे. पहिलं वरती जाऊया की हे बघून घेऊया खालच्या खाली. चल बघू शकता इथे ही दगडी वास्तू पायाखाली बघून, आणि इथे एक प्रवेशद्वार आहे, बघू शकता प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या बाजूला देवडीसुद्धा आहे. देवडी म्हणजे अर्थात तेच प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की सैनिकांना, पहारेकऱ्यांना राहण्याची व्यवस्था, म्हणजे कोणी दरवाजात आतमध्ये एंट्री केलं तर पहिला पहारेकरी इथे त्याला भेटणार आहे. त्याच्यानंतर दरवाजाला बंद करण्यासाठी जो वासा असतो, दगडी बोलतोय, लाकडाचा खांब, ओंडका, तो हा इथून असं सरकून या चौकोनामध्ये टाकायचे. तर ही सगळी किल्ल्याची वास्तू इंद्रगडाची आज आपण आपल्या फेरफटकामधून संध्याकाळी पाहत आहोत मंडळी. सगळे सदरेचे किंवा वाड्याचे अवशेष आहेत हे सर्व बघू शकता. मगाशी आपण इथेच होतो, ह्या साईडला गेलेलो. आता आपण जाऊया ते म्हणजे किल्ल्याच्या बुरुजावरती, तटबंदीवरती, आणि वरतून पाहूया तो म्हणजे किल्ल्याचा सभोवतीचा परिसर. आणि ज्या गावातून आपण आलो ते खालचं गाव, ह्या गावाचं नावसुद्धा नाही माहिती आहे की खाली कुठलं बेस विलेज आहे, पायथ्याखालचं गाव कुठलं आहे, काय नाही. सर्व टेक्स्टमध्ये मी तुम्हाला देतो इथे. आणि हा फक्त नजारा बघा, सुंदर, अप्रतिम आणि जबरदस्त. सूर्य समुद्रात मावळतोय आता, थोड्याच वेळात मावळेल. त्याच्यानंतर ह्या संपूर्ण जागी दाटेल तो म्हणजे अंधार. समुद्र आहे समोर.
हा समुद्र, त्या बाजूला आहे ते दमण आणि दमणच्या 7 ते 8 किलोमीटरवर आहे ते म्हणजे हा किल्ला इंद्रगड. पूर्ण जंगलाचा भाग आहे, अभयारण्यासारखा भाग आहे हा. आणि इथे काही असे पटकन शौचकूप वाटलं मला, परंतु तसं नाही आहे काय. परंतु काहीच्या अशा रूम छोट्याशा खिडक्या टाईप आहे, झरोके. बुरुजाचाच भाग आहे, पूर्ण मोठा बुरुज आहे आणि बऱ्यापैकी मोठा बुरुज आहे. इथे कोबा केला आहे. ह्याचा घेरा बघा त्या बुरुजाचा, खूप मोठा बुरुज आहे आणि वरतून पूर्ण किल्ल्याची वास्तू दिसत आहे. छोटा किल्ला आहे, जास्त मोठा पण किल्ला नाही. इथून खाली उतरूया उद्धव, इथून खाली उतरूया, तिथून तो तो बुरुज आहे त्याच्यावर जाऊया आणि जमलंच बघूया तिथे भगव्यापर्यंत जाता येते का आपल्याला. म्हणजे मगाशी त्या बुरुजावरती होतो. हे पाण्याचा टाका आपण मगाशी बघितलं. परत आता खालच्या बाजूला आलेलो आहोत. आणि अर्नाळा किल्ला किंवा समुद्राचे किल्ले आहेत त्याच्यामध्ये पण असे काही खोल्या असतात, त्यापैकीच ही खोली आहे. आणि खाली उतरू शकतो तिथून, खाली जायला वाट आहे. आता आतमध्ये नाही जात कारण की संध्याकाळ झालेली आहे. आणि इथे पण किल्ल्याचे अवशेष आहेत, खाली बघायला लागतंय कारण हा बघा इथे पण एक बुरुज आहे मोठाच्या मोठा. हा वरती भगवा फडकतोय. तिथे पण काही खोल्या आहेत, खूप खोल्या आहेत किल्ल्यामध्ये, खूप खोल्या आहेत. इथे पण बघू शकता, इथे एक खोली आहे. पेशवे दप्तर या किल्ल्यामध्ये किल्ल्याचे भरपूर अवशेष आहेत. आणि इथे एक काय आहे हे? ओके, म्हणजे आता तुम्ही विचार करा बघा, हे संवर्धन कसं असतं बघा. इथे हा मलबा पडलाय किंवा इथे दगडी साठल्यात, हे जर खोदलं तर अजून खाली आहे. आता आपण उभे आहेत ना त्याच्याहून जास्त अजून खाली आहे, कारण इथे गोल घुमट आहे आणि त्याच्यावरतून त्या पायऱ्या होत्या जायला आणि त्याच्या खाली ती जागा आहे. ओके, ते पण दरवाजे अजून खाली आहेत. उद्धव इथे बोलायला लागले, वेळ झालेला आहे, कवर कर पटपट, कारण की वाजलेले आहेत आता 6:30 वाजत आलेत. आणि इथे बघू शकता, इथे काहीतरी सोहळा पार पाडलाय, नक्कीच काहीतरी दसरा किंवा दिवाळी. हा ही एक कमान मस्त आहे. तर मंडळी बघून घ्या इंद्रगड एकदा नजरेच्या टप्प्यात, मी पण बघून घेतो.
तर मंडळी, हा आहे किल्ला, हा आहे संपूर्ण माळरानाचा भाग पूर्ण, आणि ह्या एक देवीचं मंदिर. तर रात्रीचा जो बस्ता लागणार आहे आमचा टेंट, तो इथेच लागणार आहे. आता उद्धव तयारी करतोय त्याची, तर मी पण जातो मदत करायला. तर किल्ला, राहण्याची सोय. उद्या होणार आहे सूर्योदय आणि उद्या पण आम्ही आहोत ते म्हणजे गुजरातमध्ये. आणि गुजरातच्या या सिरीजमध्ये पुढचा किल्ला कुठला हे आता मला पण नाही माहिती, कारण की दोन किल्ले आम्ही ठेवलेत, तर त्याच्यातला कुठला होतोय ते आता उद्याच कळेल. तर मंडळी, भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. अर्थात तो कुठला फेरफटका होणार आहे मला पण नाही माहिती, परंतु गुजरातमध्ये आहे हे नक्की. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.